तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तर कसे तुम्ही? आशा करतो की खाऊन पिऊन मस्त टाकाटक मस्त असाल. तर आज आमच्या गावामध्ये सर्कस आहे, सर्कस आहे. तर फुल ब्लॉग कव्हर करतो, तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत थांबा. तर चला तर मग ब्लॉगला सुरुवात करता, चला. तर मित्रांनो, इंट्रो शूट करायला काही इथं आलतो आता, कारण तिकडे लय आवाज चालू आहे. मग चला जातो तिकडे, धावतो तुम्हाला.
चालीस किलो का नांगल उठाते, ये देखो पन्नास किलो का धोंडा फोड़ते, तीन साल के छोटे बच्चे चौदह फीट लकड़ी पर से मार उड़ी मारते. थोड़ा पुड़ी सरका, थोड़ा पुड़ी सरका, सरका, थोड़ा पुड़ी सरका.
पुढे सरका म्हणाले, मागे ढकललं.
अपने गांव का पब्लिक को तू हंसाता, ठीक है बेटा. तू कौन सा गांव से आया?
बॉम्बे से आया.
मुंबई से आया? अरे बाप रे, तुम्हारा नाम?
शाहरुख खान.
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा बाबा टिल्लू.
अरे इसको डांस नहीं आता, मुख काला बोलता ऐसा डांस करना रे, इसको नहीं आता मामा. दोन बार खाता, तीन बार आग लेते.
आता चाळीस किलोचा नांगर त्यानं तोंडामध्ये धरून उचलले बिना हात धरता. आता लोखंडाच्या सळईला त्यांनी नरड्यामध्ये ठेवून आणि इकडे याच्या पोटामध्ये खाऊन वाकडी करायला येतं. आता त्याने त्याच्या पोरीला एका सिंगल बांबूवर ठेवून वरी झोपिलंय आणि आता तिथून त्याला खाली हिबाळणार आहे.
बळ पोलादाचे देते घास भरवाया.
माझ्या मित्राला नीट सरळ रोडवर चाला येत नाही आणि ही पोरगी डायरेक्ट दाव्यावर चालली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्याच्यासाठी कमेंट बॉक्समध्ये दोन शब्द लिहून जावा.